मध्यवर्ती बसस्थानक धाराशिव येथे जे रिक्षा पॉईंट आहे त्या रिक्षा पॉईंटवरती सर्व राईसवाल्यांनी, टपरीवाल्यांनी, त्या इडलीवाल्यांनी सर्वांनी तिथं अतिक्रमण केलेलं आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला रिक्षा चालकांना भरपूर त्रास व्हायला लागला. पॅसेंजर येते, पॅसेंजरना त्यांच्यापासून त्रास व्हायला लागला. आता या आतमध्ये येताना जाताना रिक्षामध्ये बसायचं पॅसेंजरनं कुठं का त्या गाड्यापाशी ते जायचं कसं, त्याच्यामुळे आम्हाला त्रास व्हायला लागला. आणि आम्ही त्यांच्यासोबत बोलायला गेलो, थोडंसं तुमच्या गाडी पाठीमागं घ्या किंवा काढा, तर रिक्षावाल्यासोबत.
आज आपण नगर परिषदेत निवेदन दिलेलं आहे, काय सांगा?
धाराशिव मध्यवर्ती बसस्थानक समोर रिक्षा पॉईंटवर अतिक्रमण सगळे झालेले आहे आणि वारंवार अ, नगरपालिकेला आम्ही पत्र देतात, पण ते अतिक्रमण काय कोण हटविना गेले आणि आमच्या रिक्षावाल्याला जागा नाही. रोडवर लावले, ट्रॉफिकवाले फाईन फाडतात आणि रोज उठून ह्यांच्या संग भांडणं व्हायला लागले. रिक्षावाल्याला जागाच नाही तिथं लावायला. ते अतिक्रमण हटविण्यात यावे म्हणून आम्ही नगरपालिकेला आज निवेदन दिलेलं आहे. त्यांनी म्हणले दोन दिवसात करू, दोन दिवसात नाही केलं तर आम्ही चक्का जाम इथं नगरपालिकेत येऊन बसणार आहोत.